नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण तयार करतोय कैरीचं लोणचं. तर इथे बघा माझ्याकडे किती कैऱ्या एका गावातून माणसाने आणून दिल्या आहेत त्या. खरं तर आम्ही कैरीचं लोणचं असं ठेवणीचं बनवत नाही, इन्स्टंट लोणचं आहे तेच माझ्या मुलांना आवडतं, कारण मी आंबट काही जास्त खात नाही आणि मुलांना पण माझ्या लोणचं जे आहे ते नरम पडलेलं आवडत नाही. आपण इथे बघा पाण्यामध्ये कैऱ्या टाकल्या आहेत आणि मस्तपैकी एक तास त्यांना ठेवून नंतर धुवून स्वच्छ घेतल्या आणि नंतर आपण त्यांना कपड्याने पुसून सुकवून घेतल्या अशा व्यवस्थित. आणि नंतर मी अशा कट केल्या छानपैकी आणि त्यानंतर मी ह्याच्यात मीठ टाकलं, हळद पण तुम्ही टाकू शकता आणि रात्रभर असंच ठेवलं पाच सहा तास त्यांना. जवळजवळ मी दहा अकराच्या दरम्याने कट केलेलं ह्या कैरीला आणि असंच ठेवलं मी मीठ लावून. ह्याच्यात हळद पण टाकू शकता, पण मी टाकली नाही, म्हणजे ती मी फाटी घेतली आहे ना तर ती पिवळी होणार म्हणून मी ह्याच्यात हळद नाही टाकली आहे. पण हळद आणि मीठ लावून ठेवायचं रात्रभर. आणि मी ती फाटी घेतली ह्याच्यासाठीच की धातू नको, धातूमुळे जरा लोणचं आपलं लवकर खराब होतं म्हणून मी असं चाळणी विळणीमध्ये टाकलं नाही आहे. इथे बघा मसाला तयार केला आहे, बडीशेप, धने, मिरी, मेथी आणि चिमूटभर ओवा टाकला आहे मी त्याच्यात. दोन चमच्याला मी एक चमचा धने आणि बाकी सगळं पाव पाव चमचा टाकले आणि जिरं राहिलं आहे ह्याच्यातलं ते नंतर भाजणार आहे मी, कारण जिऱ्याला जरा वास असतो व्यवस्थित म्हणून. हे नुसतं गरम करायचं, असं एकदम लाल वगैरे करत बसायचं नाही, नुसतं गरमपणा, थोडासा कलर चेंज आपल्याला झालेला दिसला की आपण काढून घ्यायचं. खरं तर माझा गॅस बंद आहे, मी असंच ढवळते, पॅन फक्त गरम करून घेतला आहे आणि थोडंच थोडीशी उब द्यायची. हे जिरं हे जरा मी सेपरेट टाकलं आहे, जरा व्यवस्थित जिऱ्याचा खमंगपणा येण्यासाठी. कच्चं जिरं राहिलं तर लोणचं बरं नाही लागणार आहे म्हणून त्याला सेपरेट. त्यानंतर आपण पावसाळी ठेवणीचं लोणचं करतो. इथे बघा मी मोहरी पण घेतली आणि मोहरीची डाळ पण गरम करून घेतली आहे थोडीशी, ह्याला पण ऊब दिली जेणेकरून आपलं लोणचं खराब होऊ नये, मॉइश्चर वगैरे असेल तर. आणि जरा गरम करून आपण जर वापरली ना तर खमंगपणा पण छान येतो. आणि हे सगळं जरा मिक्सरवर दरदर असं जाडसर खरखरीत करून घ्यायचं, एकदम बारीक करायचं नाही, थोडं थोडंसं जाडसरच ठेवायचं आणि फिरवून घ्यायचं मिक्सरवर. तर अशी आधी मोहरी आणि ती डाळ पण गरम करून घेतली. आता इथे मी एक भांडं घेतलं आणि ह्या भांड्यामध्ये आता सगळं मिक्स करायचं जे आहे आपल्याला लोणचं ते करतोय. तो मसाला करून घेतला तो आपण सगळं बडीशेपचा वगैरे. त्यानंतर डाळ आणि मी मोहरी घेतली आहे. इथे मी लाल तिखट टाकते, नुसतं प्लेन लाल तिखट घेतलं हे मी, हळद टाकते ह्याच्यामध्ये आणि हिंग टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये थोडा, आणि अजून थोडंसं मीठ पण टाकलं आहे, गरम करून मीठ टाकलं आहे कारण मीठ पण ओलावा असतो त्याच्यामुळे. आणि तेल मी ना गरम करून थोडा वेळ ठेवलं आणि तरीसुद्धा माझं हे तेल गरम आहे, बुडबुडे दिसत असतील. आणि ही फोडणी तयार केली मी अशी मस्तपैकी, आंब्यावर नाही ओतली डायरेक्ट, कारण ही फोडणी तयार करून मी थंड करून घेणार आहे. हा आता हिंग टाकते खमंगपणा मस्तपैकी गरम तेलात येण्यासाठी, पण हे गरम नाही आहे, गरम करून थोडा वेळ ठेवलं मी आणि नंतर ओतले, पण तरीसुद्धा आपल्याला पूर्ण गार झाल्यानंतरच फोडणी मिक्स करायची आहे. तर ही मी फोडणी करून ठेवली, तुम्हाला असं वाटेल की लगेचच हे केलं आणि मी हात लावून बघितला की पूर्ण गार झालं की नाही ते, आणि त्यानंतर पुन्हा तेल पण त्याच्यामध्ये ओतलं मी. आणि असं तेल सेपरेट करून घ्यायचं, म्हणजे जेवढं पाहिजे पाहिजे तेवढं आपल्याला टाकता येईल, जास्त वेस्ट पण नको आणि जास्त पण नको. तर इथे बघा ह्याच्यातलं रात्रभर पाणी निघून गेलंय, कैरीला आपण मीठ लावून ठेवलंय आणि मीठ एक्स्ट्रा आपण टाकलंय कारण लोणच्याला मीठ जास्त लागतं, बाकी काय आपण प्रिझर्वेटिव्ह ह्याच्यात टाकत नाही, त्याच्यामुळे हे टिकण्याचं काम जे आहे ते आपलं तेल आणि मीठच करणार आहे. आणि हिंग थोडा जास्त वापरायचा, हिंगाने कीड वगैरे लोणच्याला लागत नाही किंवा खराब होत नाही लोणचं, म्हणजे हिंग पण जास्त वापरायचा. आणि हे सगळं मिश्रण गार झाल्यानंतर मी त्याच्यात कैरी ओतली आणि असं व्यवस्थित मिक्स करते. पण माझ्याकडून ते कॅमेऱ्याच्या साईडला जाते, मग मध्ये मध्ये थांबून मला बघावं लागतं दिसतं की नाही तुम्हाला ते. आणि तसंही माझं भांडं एका साईडला गेलं आहे कॅमेऱ्याच्या, तर मग दोन्ही बघेपर्यंत, कारण घरी कोणच नसतं, तर थोडं काम करता करता कॅमेऱ्यात सरळ दिसतंय की नाही, नाहीतर मग एवढं केलेलं फुकट तुम्हाला नाही दिसलं तर. मग असं थोडं थोडं तेल घालून घेते. तर काय होते, ओट्यावरून ते भांडे ते सटकत सटकत ढवळताना पुढे जाते. आणि असं सगळं मिश्रण व्यवस्थित तयार झालं. आता आपण बरणीमध्ये भरूया आणि असं तुम्ही ठेवणीसाठी पावसाळी जे लोणचं आहे ते करू शकता. आणि इथे असं आपलं लोणचं तयार झालेलं आहे, हे बघा. आणि ह्याच्यात जर वाटलं तर तुम्ही गरम करून तेल थंड करून घाला, कारण ठेवणीला वरपर्यंत तेल पाहिजे तरच आपलं हे लोणचं टिकणार आहे. तर इथे असं आपलं बघा मस्तपैकी पावसाळ्यासाठी लोणचं तयार झालेलं आहे. आणि पटकन मी झाकण लावणार नाहीये ह्याला, थोडा वेळ असंच ठेवणार आहे. एकदम त्याच्यात जे काय गरमी असेल तेलात काय असेल ते निघून जाण्यासाठी. इथे असं आपलं लोणचं तयार. धन्यवाद.